नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सध्या जे महाराष्ट्र राज्यामध्ये जे राज्य करतंय, जे शासन आहे, त्या शासनानं शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि वीज माफी करण्याचा एक आश्वासन दिलेलं होतं, परंतु गेल्या अनेक महिन्यांपासून ते आश्वासन पूर्ण केलं जात नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी सध्या आंदोलन करतायत, त्यांचा उद्रेक झालेला आहे, भावनांचा उद्रेक झालेला आहे. आणि या संदर्भात आपल्याबरोबर आता Sangli जिल्ह्यातील काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय सांगाल तुम्ही, अ, नक्की आता सरकारविषयी तुमची भावना काय आहे? कारण सरकारनं सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी आणि वीज माफी देऊ, तसं होताना दिसत नाही.
नाही, मला म्हणायचं आहे, आज तुम्ही जे आश्वासन तुम्ही दिले, आम्ही मागितलं नाही. तुम्ही आश्वासन दिलेले तुम्ही पाळत जर नसला तर मग आम्ही काय काय करायचं? आम्ही जे आता दादांनी सांगितलंय रीतसर आम्ही निवेदन कलेक्टरला दिलं, सगळं रीतसर आमचं पुण्याचं आंदोलन झालं. आज आम्हाला थांबायची गरज नाही. आम्हाला तुम्ही सांगितलं नसतं तर आम्ही आज आम्ही नुकसानात किती आलो शेतकरी. अक्षरशः तुम्हाला सांगायचं की कर्जमाफी देतो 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 म्हणून तुम्ही दहा बारा वर्ष काढली. बारा वर्षात आता कर्ज किती झालं? चार पटीनं वाढलं आमचं कर्ज. तुम्ही जर हे केलं नसतं, आश्वासन प्रत्येक वेळेला दिलं नसतं तर आम्ही भरलं असतं, काहीतरी थोडं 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 अशा पद्धतीत झालं असतं. तुम्ही एकदमच आता नरड्याला दोन दिवस अगोदर सांगताय आता एकतीस तारखेला पीक कर्ज भरा, कुठलं आणायचं शेतकऱ्यांनी पैसे? असं होत नाही. अजित पवार आम्हाला अजित पवार सुद्धा दिसत नाही. कोण अजित पवार? काय संबंध आहे त्याचा शेतकऱ्याचा? असं बोलायचा सुद्धा संबंध नाही त्या माणसाचा. आज सत्तर हजाराचा घोटाळा करून तो मात्र अगदी निवांतपणे बसलाय आणि आमची मतं काय शेतकऱ्यांची परवड लावल्या काय? हजार एका दाण्याचा हजार दाणा करणाऱ्या शेतकरी मात्र तोट्यात आणि तुम्ही मात्र गादीवर बसून अगदी आईस आरामात सगळं फरमान सोडताय अगदी बँकासनी. तुम्ही अडवायचं नसेल तर पंधरा तारखेला आमच्या हातनं काय घडेल याचा काही पत्ताला सुद्धा लागणार नाही आम्हाला.
अ, आपल्याबरोबर आणखी एक युवा शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. अ, काय तुमची भावना राहणार आहे? कारण
नमस्कार, मी लक्ष्मण पाटील, माझं गाव गोटखिंडी, मी वाळवा तालुका या शेतकरी संघटनेच्या पदावर काम करतो. शेतकरी संघटनेत बरीच वर्षे मी पाहिलं, अगदी मी शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे ती अजून जशा तशीच आहे. आणि जे कर्ज होतं शेतकऱ्यांना हे या शेतकऱ्या सरकारचंच पाप आहे. गेली दोन हजार नऊ दहा पासून शेतकऱ्यांचा जे उत्पादन खर्च आहे तो वाढत चालला आहे, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. दर दहा वर्षाला सा अगदी एकोणीसशे एकोणसाठ पासून जर बघितलं तर दर दहा वर्षाला सगळे दर उत्पादन जे शेतकऱ्याचं होतं त्याच्या मालाला दुप्पट भाव मिळायचे दर दहा वर्षाला. आता दोन हजार नऊ दहा पासून अजिबात वाढलेले नाहीत. तर तसंच परवा आता अजित पवार म्हणले शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरलं पाहिजे. माझं मत असं आहे की अजित पवारांचं पहिल्यांदा घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्या घोटाळ्याच्या वसूल होऊन तो सुद्धा शेतकऱ्याच्या कर्जमाफीला जमा झाला पाहिजे, या मताचा मी आहे.
मामा, तुमची काय भूमिका राहणार आहे? कारण अजित पवारांनी सांगितलं की पीक कर्ज शेतकऱ्यांनी भरायला पाहिजे. आता तुमच्याकडे तेवढे पैसे आहेत का? आणि वेगवेगळी संकट येतात शेतकरी, अवकाळी पाऊस असेल किंवा दुष्काळ असेल, त्याच्यानंतर शेतकरी तेवढा सक्षम आहे का?
माझं नाव परशुराम माळी, मी कडेगाव तालुका शेतकरी संघटना अध्यक्ष म्हणून काम करतोय. आज शेतकरी संघटनेच्या वतीनं इथं आम्ही मोर्चा काढला होता की गेली दहा वर्ष झालं सत्तेमध्ये येणाऱ्या लोकांनी हे लबाडकीचे धंदे चालू केले आहेत की शेतकऱ्यांना लाईट बिल माफ करतो, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो, कर्जमाफी करतो अशी घोषणा करायची, जाहीरनाम्यामध्ये असं वचन द्यायचं आणि लोकांची मतं घ्यायची आणि सत्ता स्थापन झाल्यावर, सत्तेवर विराजमान झाल्यावर लोकांना कर्जमाफी करता येत नाही अशी लबाडकीची फसवणुकीचा धंदा करायचा. त्यासाठी या शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी मोर्चा काढलेला आहे आम्ही. परंतु राज्यकर्त्यांनी जर असे लबाडकी धंदे करणार असतील तर शेतकरी त्यांना इथून पुढे माफ करणार नाही आता. म्हणून आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे की पंधरा तारखेपर्यंत, पंधरा एप्रिल पर्यंत जर तुम्ही कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही तर आम्ही महाराष्ट्रातनं दूध, भाजीपाला, फळं आणि फुलं ही कुठलीही वाहतूक मुंबईकडे होऊन देणार नाही. हे सगळे रोखण्याची शेतकरी जबाबदारी घेतील. यासाठी सरकारनं तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा संघर्षाला तयार राहावं. आम्ही आमची हीच मागणी आहे की तुम्ही जे घोषणा केलेली आहे की अंमलबजावणी करा, घोषणेची जी तुम्ही घोषणा केली आहे त्याची अंमलबजावणी करा, अन्यथा संघर्ष अटळ आहे.
माझं नाव शिवाजी दुर्गाडे मिरज. मी असं दादा विचारू इच्छितो की निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही कर्जमाफी करतो, वीज बिल माफ करतो, ही सगळी आश्वासनं दिली, लाडक्या बहीण योजना आणली, त्या लाडक्या बहिणीला बी फसवले आणि शेतकऱ्यांनाही फसवलेलं आहे. दादानी पहिल्यांदा सत्तर हजार घोटाळ्याचा शेतकऱ्यांना त्याचं कारण सांगावं की लपले कुठे पैसे, ते जर सत्तर हजार हजार कोटीची घोटाळे जर शासनानं सरकारला जे शेतकऱ्यांना दिले असते तर शेतकरी कर्जमाफी झाली असती. हे घोटाळे करतात, गुंडगिरी करतात, गुंडगिरी करून निवडून येतात आणि शेतकऱ्यांची गळे दाबतात. आज शेतकऱ्यांची आत्महत्या, आज दर दिवसाला सात ते आठ आत्महत्या होतात. आत्महत्या शेतकरी करतोय पण त्याची मुलं त्याचा कासवाला पुण्याचा प्रयत्न केवळ प्रयत्न करतात, बापाला आत्महत्या करू नये म्हणून. त्या महिला विधवा होतात. आणि माझी लाडकी बहीण कुठं आली लाडकी बहीण, तर ही शेतकऱ्यांचे गळे दाबण्याचं, शेतकरी कुटुंब नामशेष करण्याचं हा दादानी आणि त्या त्रिकूट मंत्र्यांनी धंदा चालला आहे. त्यांनी पहिल्यांदा राजीनामे द्यावेत, आश्वासन पाळत नसतील तर त्यांनी राजीनामे द्यावेत. आणि या एकोणीस तारखेपासून वीस एकोणीस करपेंच्या आत्महत्येपर्यंत त्या शासनानं अल्टिमेट जनजागृती करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. रघुनाथ त्याचं नेतृत्व केलेलं आहे. आणि आज एक आजच्या तारखेला कलेक्टरना आम्ही आधी निवेदन दिलेलं आहे, एस पीला निवेदन एक कल्पना दिली आहे. पोलिसांनी आमच्यावर हत्यार उगवणे आणि चौदा पंधरा तारखेनंतर अल्टिमेट संपल्यानंतर आमचा माल मुंबईकडे जाणार नाही. मग मुंबई काय करणार? सरकारला आमच्याकडे यावं लागेल, शेतात माल खरेदी करावा लागेल, आमच्या मालाला भाव मिळावा ही आमची अपेक्षा आहे. जर कलेक्टर साहेबांनी हे निवेदन दादाने सांगितलंय की सगळ्या बँकवाल्यांना बोलवून एक मिटिंग लावावी आणि कर्ज थांबवावं, कर्जाची जबरदस्ती करू नये ही एक मागणी केली आहे. ही शेतकऱ्यांची मागणी मान्य करावी आणि सरकारनं ते शेतकऱ्यांचं सहज होणार का कायदा न हातात घेता घ्यावा लागू नये हे मान्य करावं, कर्जमाफी मान्य करावी ही आमची मागणी आहे.
हा, शेतकऱ्यांची कर्जमाफी मान्य व्हावी करावी अशी मागणी सबंध शेतकऱ्यांची होते. आपल्याबरोबर आता एक महिला पदाधिकारी आहेत. काय नक्की भूमिका राहणार आहे शेतकरी संघटनेची?
मी मी डॉक्टर प्रगती खरे चव्हाण, आदरणीय रघुनाथ दादा पाटील, शेतकरी संघटना महिला आघाडी प्रमुख, महाराष्ट्र राज्य. आम्ही एकोणीस फेब्रुवारी म्हणजे शिवाजी महाराजांच्या जयंतीपासून ते एकोणीस मार्च पर्यंत आमचे दादा एवढे थकलेले असताना अख्खा महाराष्ट्र फिरले का तर शेतकरी आत्महत्याचा कलंक पुसण्यासाठी. एकोणीस मार्च च्या दिवशी आम्ही पुण्यामध्ये जेव्हा एक म्हणजे मोर्चा, आंदोलन आणि उपोषण तिन्ही आम्ही काउन्सिल हॉल पुणे येथे आम्ही केलं होतं आणि त्यासाठीचे जे निवेदन आहोत आहेत ते आम्ही कृषी आयुक्त आणि साखर आयुक्त यांना देखील आम्ही ते निवेदन दिलेले आहेत. आणि त्यानंतर आम्ही फायनल एक असा निर्णय दादांनी आमच्या घेतला की जोपर्यंत शेतीमालाला रास्त भाव मिळत नाहीये, जोपर्यंत दोन साखर कारखान्यामधील अंतराची अट रद्द होत नाही किंवा टनाला पाच हजार रुपये दर जोपर्यंत मिळत नाहीये, वन्यजीव संरक्षण कायदा रद्द होत नाहीये, अशा ज्या आमच्या काही अटी आहेत त्यामध्ये शेतकरी संपूर्ण कर्ज मुक्ती जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आहोत. चौदा तारखेपर्यंत आम्ही सरकारला सांगितलं होतं की चौदा तारखेपर्यंत जर का कर्जमुक्ती झाली नाही तर तिथून पुढचं आमच्या आंदोलनाच्या दिशा ठरलेली आहे. तर अजित पवार दादांना एक माझी नम्र विनंती आहे की दादा, तुम्ही जे एकवीस तारखेला वक्तव्य केलं होतं आमच्या आंदोलनानंतर पुण्यामधल्या की इथून पुढचा एक म्हणजे चौदा फेब्रुवारीच्या आत आम्ही कर्ज मुक्त शेतकरी कर्जमुक्तीसाठीच आम्ही म्हणजे एक कमिटी स्थापन करू काय सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली, परंतु ती कमिटी तुम्ही स्थापन केली का नाही आम्हाला आणखीन तरी काही माहित माहित नाहीये. पण तुम्ही हे जे वक्तव्य चुकीचे करत आहात ती चुकीचे वक्तव्य ही शेतकरी संघटना सहन करून घेणार नाहीये आणि ह्या तुमच्या वक्तव्याचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत. आणि पंधरा पंधरा एप्रिल पासून आमचं आंदोलन असं असणार आहे की आमचा जो काही भाजीपाला असेल, दूध असेल आणि जी साखर असेल ते आम्ही पूर्णपणे शहराकडे जाण्याचे पूर्णपणे मार्ग आम्ही बंद करणार आहोत. आणि अशा पद्धतीने आम्ही तुमचा जाहीर निषेध करून निषेध आम्ही आमचा व्यक्त करत आहोत.
या निमित्तानं या संबंध शेतकऱ्यांचा असा इशारा राहिलेला आहे की आता जे सरकार आहे आणि त्या सरकारनं दिलेलं जे आश्वासन होतं ते आश्वासन पूर्ण करायला हे सरकार असमर्थ ठरलेलं आहे. त्यामुळे या सरकारमधील सर्व मंत्र्यांनी राजीनामे द्यावेत आणि या सरकारमधील जे उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार यांनीही आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, कारण त्या शेतकरी सध्या तळागाळाला जात असताना त्यांच्या शेतीमालाला भाव नसतानाही त्यांनी पीक कर्ज भरावे अशी मागणी या मुख्य उपमुख्यमंत्र्यांच्याकडून झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सबंध शेतकरी उपमुख्यमंत्र्यांवर नाजार नाराज आहेत आणि येत्या चौदा तारखेपर्यंत ही कर्जमाफी व्हावी, त्याचबरोबर वीज माफी व्हावी अशी मागणी केलेली आहे. आणि न ही माफी चौदा तारखेमध्ये झाल्यास पंधरा तारखेपासून मात्र सबंध महाराष्ट्रभर हा शेतीमाल खेड्यातच रोखण्याचा इशारा दिलेला आहे. हा शेतीमाल दूध असेल, फळभाज्या, भाजीपाला असेल, त्याच्यानंतर साखर असेल, तर हा सर्व शेतीमाल खेड्यातच रोखून धरण्याचा इशारा या निमित्तानं देण्यात आलेला आहे. यासाठी आपल्याला खरं तर चौदा तारखेपर्यंतची वाट पाहावी लागणार आहे आणि हा निर्णय चौदा तारखेनंतर चौदा तारखेपर्यंत शासन घेईल का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे.